नमस्कार, S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आपण पाहत आहोत pancnama दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचा भाग सात. आपले साही भाग प्रचंड लोकप्रिय झाल्यानंतर लोकआग्रहास्तव आपण गणामध्ये म्हणजे जे गट आहेत ते पूर्ण केले. आता गणांमध्ये आपण कार्यक्रम सुरू केला आहे. आज पहिला आपण चिचोंडी गणातील गाव निवडलेलं आहे. जळगाव नेऊर मोठं गाव आहे, सात ते आठ हजार लोकसंख्या असलेलं गाव आहे. या ठिकाणी आपण आज जळगाव नेऊरच्या प्रवेशद्वारावरती आलेलो आहोत आणि येथील नागरिकांच्या मनातील खासदार कोण, कोणाला असेल पसंती, भारती पवारांना की भास्कर भगरेंना, या या गावच्या मूलभूत समस्या काय त्या जाणून घेणार आहोत. चला तर पाहूया pancnama दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचा भाग सहा म सातमध्ये आपलं स्वागत आहे आणि पाहूया आता pancnama जळगाव नेऊरचा.
या इव्हेंट्स घेऊन आले आहे आपल्या मंगलमय सोहळ्याच्या अविस्मरणीय अनुभूतीसाठी आसरा लॉन्स व मंगल कार्यालय. लग्नसराईच्या धामधुमीमध्ये धावपळ टाळण्यासाठी आजच लॉन्स व मंगल कार्यालय बुक करा. प्रशस्त पार्किंगसह सर्व सुखसुविधा उपलब्ध असलेले, एकाच वेळी दोन लग्नांची क्षमता असलेले येवल्यातील एकमेव ठिकाण आसरा लॉन्स व मंगल कार्यालय, तहसील कार्यालय शेजारी, कोपरगाव रोड, येवला. संपर्क निखिल गुजराती अठ्याहत्तर पंच्याहत्तर पंचावन्न त्रेपन्न एकोणावीस व दीपिका गुजराती अठ्याहत्तर पंच्याहत्तर पंचावन्न एकतीस नव्याण्णव.
आहोत जळगाव नेऊर या ठिकाणी नाशिक छत्रपती संभाजीनगर महामार्गावर येवला तालुक्यातलं हे गाव आहे. या ठिकाणी सुमारे सात ते आठ हजार लोकसंख्या असलेलं हे गाव आहे आणि या ठिकाणी मागच्या वर्षी भारती पवार यांना लीड देण्यात आलेलं होतं, त्याचं कारण मोदी लाट होती. यावेळेस शेतकऱ्यांचे काही प्रश्न आहेत, काही ग्रामीण समस्या आहेत, त्यावेळी नाराजगी आहे का किंवा भगरे सरांचं काय या ठिकाणी योगदान आहे, तसेच मालती थावील या देखील वंचित बहुजन आघाडीच्या एक उमेदवार आहेत, त्यांना काय आघाडी मिळणार हे आपण आता पाहणार आहोत. काही शेतकऱ्यांच्या आपण समस्या जाणून घेणार आहोत. बाबा, काय सांगाल, तुमच्या गावची काय समस्या आहे, बसून सांगा. काय तुम तुमच्या मनातला खासदार कोण की पुन्हा भारती पवार यांना निवडून द्याल?
देशाला स्वातंत्र्य मिळायला पंच्याहत्तर वर्ष झाली, परंतु अद्याप पायाभूत सुविधा विकसित नाहीत. रस्ते गावाला जोडणारे बारमाही रस्ते नाही, रस्त्यावरती प्रचंड खड्डे, नागरिकांचे प्रचंड हाल होत आहे. सिंचनासाठी पाणी नाही, धरणातला गाळ निघत नाही. आणि विद्यमान खासदार केंद्रात मंत्री असताना त्यांनी मतदारसंघात निवडून गेल्यानंतर परत फिरकल्यासुद्धा नाही. आणि या नाकारत्या खासदाराला नक्कीच जनता आता नाकारणार आहे, याच्यात संदेह नाही.
मग तुम्ही तुमची पसंती कोणाला सर, भास्कर भगरेंना, मालती थाविलांना की भारती पवारांना?
अं, भास्कर भगरे सर.
या ठिकाणी जळगाव नेऊरच्या काही मूलभूत समस्या आहेत. काय सांगाल, तुमच्या गावात तुमच्या मनातला खासदार कोण? मागच्या वेळेस भारती पवारांना लीड दिलं गेलं होतं, यावेळेसही भारती पवारांना लीड द्याल की नवीन खासदार निवडणार?
भारती पवारच्या वेळी डिपॉझिट जप्त होणार आहे. याच ठिकाणी भारती पवार ताई आल्या होत्या येवला दौरा असताना, त्यांना आम्ही ओव्हरफ्लोच्या पाण्याची मागणी केली होती. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं का तुमचा बंधारा मी उद्या भरून देते. आमच्या बंधारा भरला सुद्धा नाही. या केंद्रीय मंत्री असताना ना जर आमचा बंधारा भरू शकत नाही, त्यांना मतदान कसं काय भेटणार आम्हाला?
नेमकी तुमच्या मनातला खासदार कोण?
भगरे सर.
काय वाटतं तुम्हाला, तुमच्या मनातला खासदार कोण असेल?
भगरे सर.
काय कारण काय भगरे सर?
शेतकऱ्याच्या सगळ्या अवकाळा चालू आहे, सगळ्या शेतकऱ्याच्या निर्यात बंद, काम आलं का सगळं बंद.
वरती केंद्रात जर मोदीची सत्ता आली तर भगरे सर काय करतील?
येतच नाही, येतच नाही म्हणा.
तसं नाही, तसं नाही, येतच नाही. दुसरे भारती पवार येत नाही, मोदी येणार नाही.
काय वाटतं तुम्हाला, शेतकऱ्यांच्या बरेच मूलभूत प्रश्न आहेत आणि अनेक समस्या आहेत, यावेळेस मनातला खासदार कोण तुमच्या?
अहो, पंधरा वर्षापासून भाजपचा खासदार आहे. या गावाकडं डोकं नाही पाहिलं नाही. या नद्या चार नद्या कोरड्या राहिल्या. कांदा प्रश्न आहे, त्याच्यामुळं आहे ना नवीन चेहरा देणं गरजेचं आहे.
नवीन चेहरा जरी आला तर जर दुष्काळ सदृश परिस्थिती असेल किंवा अनेक योजना असेल, काय वाटते?
दुष्काळी परिस्थिती नाही, पाटाला पाणी आलं होतं ना, पण याच नद्याला पाणी नाही आलं आणि बांधारे कोरड्या राहिल्या ना. आश्वासन देऊन कोरडे राहिले.
काय वाटतं आपल्या मनातला खासदार कोण? दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचा भारती पवार की भास्कर भगरे की मालती थावील?
भारतीताई.
काय कारण भारतीत आता या गावात भारतीताईंनाच का निवडून द्यायचं?
कारण भारतीताई यांनी का कामं भरपूर केलेले, पण मग आता देशहितासाठी मोदी येणे गरजेचं आहे. मोदीच येणार, मोदी सरकारच येणार.
मोदी सरकारसाठी भारतीताईंना निवडून देणं गरजेचं आहे. काय वाटतं तुम्हाला, यांच्या मताशी सहमत आहात तुम्ही?
त्यांच्या मताशी सहमत असं आहे, देशहितासाठी भाजप सरकार चांगलं आहे.
देशहितासाठी भारती पवारांची भारती पवारांना निवडून देणं गरजेचं आहे. मात्र शेतकऱ्यांचे प्रश्न आहे, कांदा तुमच्या गा गावचा मूळ पीक आहे, कांद्याला भाव नाही, तरी तुम्ही भारती पवारांना निवडून द्या.
शेतकऱ्यांना कांद्याला साडेतीनशे रुपये अनुदान केंद्र राज्य सरकारने दिलेलं आहे.
काय वाटतं, साडेतीनशे रुपये अनुदान त्यांचं म्हणणं आहे, आलेलं आहे का तुमच्या भागामध्ये?
हो, आलेलं आहे.
आणि मग यावेळेस तुमच्या मनातला खासदार कोण असणार?
भारतीताई पवार.
कारण काय? कारण काही शेतकऱ्यांचा प्रचंड विरोध आहे की आम्ही शेतीचे प्रश्न सॉल्व्ह झाले नाही म्हणून आम्ही यावेळेस भाजपला निवडून देणार नाही किंवा भारती पवार निवडून देणार, भगरे सरांना निवडून देऊ, असं बऱ्याच ठिकाणी ऐकायला मिळालं. पण तुमच्या गावात का भारती पवार?
मोदी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी आपल्याला गरज आहे त्याची.
काय वाटतं, यांच्या मताशी सहमत आहात? कोणाला निवडून देणार तुम्ही, भारती पवार की भगरे सर की मालती थावील यांना?
भगरे सर.
काय कारण भगरे सरांना?
भारतीताईने कुठलेच असं काही अं, केंद्रात मंत्री असताना सुद्धा कांद्याचा निर्णय घेत नाही, कुठला निर्णय घेत नाही, कशासाठी निवडून द्यायची परत? जे एक वर चान्स दिला आहे ना आपण तिला, मग आता चान्स डबल कशा करता चान्स द्यायचा तिला?
परंतु आता केंद्रात जर मोदीची सत्ता आली, मोदी सरकारची सत्ता आली आणि पुन्हा भारती पवार या खासदार म्हणून जर गेला किंवा भगरे सर निवडून गेले तर एकटे भगरे सर काय करणार?
एकटे बघा सरत नाही राहणार, मोदीच मोदीच नाही निवडून येणार, मोदीच नाही येणार, मोदीच येत नाही.
मोदी निवडून येणार नाही असं तुमचं. या ठिकाणी आणखी काही शेतकरी आहेत. काय वाटतं तुम्हाला, तरुण शेतकरी आहात तुम्ही, तुमच्या गावात काही जणांचं म्हणणं आहे की पुन्हा भारती पवारांना संधी दिली पाहिजे, काही म्हणताय की भगरे सरांना, तुमच्या मनातला खासदार कोण?
माझ्या मनातले तर भगरे सरच आहे. प्रत्येकजण कांदा प्रश्न हे ते बोलतं, पण भारतीताईंनी आम्ही अं, पाण्याच्या वेळेस आम्ही स्वतः पा प्रहार संघटनेच्या मार्फत आंदोलन केलं. त्यावेळेस बी आम्ही फोन केले, त्यावेळेस बी इथं हा जळगावची ही नदी, एरंडगावची, त्याच्यानंतर जळगावच्या दोन चाऱ्या, आमची तेहतीस चारी, या तीन चाऱ्यांना पाणी नव्हतं, शेतकऱ्यांना पाणी भेटलं नाही. त्या संदर्भात बी फोन केले तरी त्यांनी अ, फक्त आम्ही देऊ पाणी देऊ, हे करू, अधिकाऱ्यांना सांगू, आमचं कोणतंच काम केलं नाही. मग कशासाठी अ, त्यांना मतदान करायचं? भाजपला कशासाठी करायचं मतदान?
परंतु एकीकडे आता राम मंदिरात तुम्ही धार्मिक प्रवृत्तीचे वाटता, राम मंदिराचा मुद्दा आहे, कलम तीनशे सत्तर हटवलं, यावरून देशात काहीशी थोडीशी मोदीची लाट आहे, मात्र शेतकऱ्यांची नाराजगी आहे. काही म्हणता की राष्ट्रीय विचारसरणीसाठी मोदींना बळ निवडून दिलं पाहिजे, काही म्हणता की शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी मोदींना पाडलं पाहिजे.
ते बरोबर आहे, त्यांनी चांगलं काम केलं, राम मंदिर का बांधलं हे चांगलं काम केलं ना, परंतु राम मंदिराबरोबर शेतकरी पण महत्त्वाचा आहे ना. जो देशाला जगवतो तोच मारायचा, देशाला जगवणारा तो पण बघितला पाहिजे ना.
शेतकरी हा मुद्दा फार महत्त्वाचा प्रश्न झालेला आहे. या ठिकाणी राम मंदिर असो काही असो, परंतु केंद्रामध्ये काय सांगाल बाबा, कोणाला निवडून दिलं पाहिजे, भगरे सरांना की भारती पवारांना?
भगरे सरांना दिलं पाहिजेत.
काय कारण काय?
याचं कारण आहे का बा आम्हाला आता जे अं, कुठल्याच सुविधा नाही ना इकडं. जर व्हॉट्सअप चालत नाही, लोकांच्या खरेद्या बंद पडत्या किंवा तलाट्याकडे गेलं तर तलाठीचे उतारे लवकर मिळत नाही, ऑनलाईन ऑनलाईनच्या सुविधा चालत नाही, गायगरीब असे वंचित होऊ राहिले.
ऑनलाईनच्या सुविधा चालत,
आणि जर समजा इकडे रस्ते बंद पडू राहिले, रस्त्याचे खड्डे होऊ राहिले, हां, पाण्याचे वंचित पडले, इकडे जर बंधारे भरले गेले नाही, मग आता येणं होणार काय आमचं? हां, लोकांचे समजा जर सुविधा कांदे का
कोणाला निवडून दिलं पाहिजे, मोदींना की राहुल गांधींना?
हां,
कोणाला, मोदींना नाही का राहुल राहुल गांधीला की मोदीला निवडून दिलं पाहिजे?
नाही नाही, मोदीला निवडूनच द्यायचं नाही आम्हाला, राहुल गांधी निवडून दिला तरी चालेल मग. हा हा.
काय वाटतं बाबा, तुमच्या गावातील मनातला खासदार कोण आणि
तुमच्या या मागच्या वेळेस भारती पवारांना आपण लीड दिलं होतं, यावेळेस तुमच्या मनातला खासदार कोण असेल?
तसं पाहिलं तर खरं म्हणजे भारती पवारलाच निवडून दिलं पाहिजे.
काय कारण आता?
कारण काय, देशाचं पंतप्रधान पदाचं ही निवडणूक आहे, ही काय इडं खासदारकीची याची वगैरे काही नाही. आज एवढे भा मोदींना कामं केले तरी लोक फक्त हे आरक्षणावरून काहीतरी कुठलंही तरी भाष्य करून हे पेटवायचं काम करतात. पण खरी गरज आज मोदीचीच आहे जगाला, जगात आहे तर भारताला का नसावा? जर भारतातलेच लोक जर असे जर करायला लागले तर जग आपलं भारत पुढं जाईल कसं काय?
तुमच्या गावात तर म्हणताय की भगरेंना निवडून,
आता मग या असं राहणारच आहे. हे
काय वाटतं वाघ साहेब, कोणाला निवडून दिलं पाहिजे? तुमच्या मनातला खासदार कोण?
हे बघा बरं का साहेब, तसं वास्तविक आमचं हे जे जळगाव नेऊर गाव आहे बरं का, या गावामध्ये कोणतीही सा सर्वसामान्य व्यक्ती राजकारण काही करीत नाही, काही नाही. त्यांना समाजकारणाची आणि समाजसेवेची त्यांना गरज आहे. तर याविषयी मला एक असं सांगावं असं वाटतं की या ठिकाणी आमच्या या जळगाव नेऊर गावाला पिण्याच्या पाण्याची फार मोठी टंचाई असते. कॅनलचं जे काही पाणी येत असतं हे पाणीसुद्धा आम्हाला कधीही वेळेवर भेटत नाही. इथून मागे गेल्या सात आठ महिन्यापूर्वी अनेक चाऱ्यांना पाणी आलं, परंतु जळगाव नेऊरच्या चारीला पाणीच आलेलं नाही आणि सगळे बंधारे आसपासले भरले गेले, परंतु जळगाव नेऊरचा हा बंधारा होता हा भरला गेला नाही. मी यासाठी ताईंना मी दोन वेळा सांगितलं की ताई असं करा की आमच्या गावाला पिण्याच्या पाण्याची फार मोठी टंचाई आहे, तुम्ही त्वरित आम्हाला पाणी सोडण्याचं काम करा. ताईने सांगितलं मी शंभर टक्के करील. मग ते आजपर्यंत पाणी आलं नाही. आज आमच्या गावाला पुरणगाव आणि परिसरातल्या गावाला पिण्याच्या पाण्याची फार मोठी टंचाई आहे,
म्हणून तुमची थोडीशी नाराजगी आहे.
हो,
मात्र आता येवला तालुक्यामध्ये मंत्री भुजबळांनी ताईंना शब्द दिला आहे की मी एक लाख मतांनी तुम्हाला लीड देणार, तुम्ही भुजबळ समर्थक आहात. काय वाटतं आता या भुजबळां
नाही आम्ही जनतेबरोबर आहे, आम्ही जनतेबरोबर राहणार आम्ही.
काय काय वाटतं नवीन काही काय प्रतिक्रिया आहे तुमच्या? कोणाला निवडून द्यायचं यावेळेस, भारती पवारांना की भास भास्कर भगरेंना?
भास्कर वगैरे निवडून काय करायचं?
मग कोणाला निवडून द्यायचं?
जर सत्तेत राहणारच नाही तो, जर बीजेपीची सत्ता केंद्रात राहिली, राज्यात हे राहिली तर काय उपयोग त्याचा वाला?
कोणाला निवडून द्यायचं?
हां, भारती पवारला द्यावा लागेल निवडून.
तुमचा शेतकऱ्यांचा विरोध असताना देखील
करायचं काही नाही, या विषयावर रस्ता तेच जाणार रडगाणं. आम्ही लहान होतो तसे कांदे पिकाते मोठे होतो, किती दिवस कांदेच पिकतील?
काय काय कोणाला निवडून द्यायचं यावेळेस, भारती पवारांना की भास्कर भगरेंना की मालती थावील या पण उभे आहेत वंचित बहुजन?
नाही नाही भगऱ्यांना निवडून द्यायचं आम्हाला.
काय कारण काय आता?
आता आम्ही मी आहे ना भाडे करतो, मी शेतकरी, मला दोन एकर क्षेत्र आहे, पण माझी गाडी आहे. मी जर कांदे भरून जर गेलो इकडून तर तिकडून शेतकऱ्याला हजार रुपये सुद्धा येते नाही वाट्याला.
हं? तिकडं
मग तुम्ही पण भाडं कमी करा ना.
आमचं भाडं तर कमीच करतो आम्ही. आम्ही ना म्हणजे जर हजार रुपये जर गे- जात असले कांदे, आमचं भाडं नऊशे रुपये ना, तर ते जर दोन हजार आले तर आम्हाला सुद्धा लाज वाटते नऊशे घ्यायचे. आम्ही ते डिझेल पुरतेच घेतो, सहाशे घेतो, पाचशे घेतो, पण कांदे कांद्याचं एवढं हे, भाजप सरकारने ते करून टाकलं का काही माप नाही.
काही माल वाहतूकदारांचं म्हणणं आहे की कांदा वाहतूक करण्याच्या वेळेस आमच्याकडे भाडे जेव्हा घेतले जाते ते डिझेल दरवाढ असल्यामुळं जास्त आकारले जाते, त्यामुळे शेतकऱ्याच्या हातात पैसे पडत नाही. काय वाटतं तुम्हाला, तुमच्या गावातला खासदार कोण असेल? आपण मगाशी प्रतिक्रिया दिली, यावेळेस काही तुमच्या गावातलं म्हणणं आहे की भारती पवारांनाच दिलं पाहिजे, काही म्हणता भगरेंना दिलं पाहिजे.
बाबा, प्रत्येकाचं जन्मत राहतं. आता काही म्हणता का राष्ट्रहितासाठी मोदीला निवडून दिलं पाहिजे, पण राष्ट्रहित म्हणजे काय? शेतकरी मारला, गोरगरीब मारले, महागाई इतकी भयंकर झालेली आहे का चारशे तीस रुपयाचा गॅस सिलेंडर अकराशे रुपयाला झालेला आहे, पेट्रोल पासष्ट रुपयावरून एकशे दोन रुपयावर गेलेलं आहे, डिझेल वाढलेलं आहे, सगळ्या गोष्टी महाग झालेल्या आहे. मग राष्ट्रहित काय पाहायचं? म्हणजे खिशात नाही आनंद बाजीराव म्हणा, ही गंमत झालेली आहे आता. का शेतकऱ्यासाठी काहीच नाही, गोरगरिबासाठी काहीच नाही. काही काय म्हणतात राष्ट्रहितासाठी? गण पंतप्रधान दहा वर्षापासून नरेंद्र मोदी आहे, इकडे खासदार बी वीस वर्षापासून भाजपाचा आहे, काय फरक पडला? म्हणजे का भगरे सर निवडून दिलं तर मग वर केंद्र सरकार येणार. कोण म्हणतं केंद्र सरकार येणार आहे? हे तडीपार होणार आहे आत्ता, तडीपारच होणार आहे.
मोदी सरकार तडी मोदी सरकार हे तडीपार होईल असं काय वाटतं बाबा? काय वाटतं? तुम्ही तरुण शेतकरी आहात, तुमच्या गावामध्ये भारती पवारांना पुन्हा संधी दिली पाहिजे मोदी सत्तेसाठी की परत नवीन खासदार निवडला पाहिजे?
हे बघा, दोन हजार चौदा पूर्वी आपलं चौदा पूर्वी जसं काँग्रेस माजलं होतं तसं आता बी बी जे पी माजलं आहे, म्हणून आता हे बी जे पीचा तडीपार करण्यासाठी भगरे सरांना निवडून द्यायचं आहे.
पुन्हा काँग्रेसला निवडून द्यायचं, पुन्हा माजलेलं काँग्रेस.
आलं चालेल, हो चालेल, त्यांची जिरली ना आता त्यांची.
कोणाला द्यायचं बाबा निवडून यंदा?
मोदी नको आम्हाला, आम्हाला मोदी नाही पाहिजे, तो भगरे का काय तो तो पाहिजे.
म्हणजे तुम्हाला भगरे सर कोण आहे माहिती पण नाही तरी निवडून द्यायचं?
हो, तरी तरी पण ते हे बदललं पाहिजे, पक्ष पक्ष बदलला पाहिजे.
बदल करायचा म्हणून भगरेंना निवडून द्यायचा. काय वाटतं बाबा?
दुधाला भाव पाहिजे.
आमच्याकडं सगळे शेतकरी ना आज भावाचे, त्यांच्या सोयाबीनचा भावाचा आजपर्यंत काय कांद्याचे बाजार काय, दुधाचे बा अनुदान कबूल केलं ते मिळाले नाही.
अहो दोन दोन वर्ष सोयाबीन तसेच ठेवली, दोन वर्ष झाली सोयाबीन ठेवली, हा काय त्याचा उपयोग आहे? हा नुसतं त्या याचा भाव कमी केला, त्याचा भाव कमी केला आणि दुधाला भाव नाही.
अहो, एका रात्रीत निर्णय बदलतो, एका रात्रीत निर्णय बदलतो कांद्याचा लगेच.
नाही, आता तर कांदा निर्यात बंदी उठवलेली आहे, आता तर चांग
आता उठवली तरी पण तो रिझल्ट नाही आहे ना, पाहिजे तो रिझल्ट नाही आहे ना.
आता उठवली फक्त दाखवाय पुरती मग
काय भाव आहे सांगा ना तुम्ही? बारा आणि तेरा आणि चौदाशे रुपये म्हणजे गले झाले का? हा, त्याच्यात काही अटी शर्ती मान्य करणं हे चांगलं नाही ना. शेतकरी
आणि कर्जमाफीचं काय?
कर्ज
हिंदुत्वावर बोलतात, हिंदुत्वावर हिंदुत्वावर बोलतात. मग हिंदुत्व शिवाजी महाराजांनी पण हिंदुत्व जपलं होतं, पण त्यांनी फक्त हिंदुत्व नाही जपलं, शेतकरी पाहिला, सर्व पाहिले.
यांनी सगळ्या कंपन्या तिकडे नेल्या, म्हणजे जसं शिवाजी महाराजांनी सुरत लुटलं.
यांनी फक्त हिंदुत्वच पाहिलं, शेतकऱ्याचं वाटोळं केलं.
शेतकरी हित महत्त्वाचा आहे आणि राष्ट्रीय हित देखील महत्त्वाचं आहे. राष्ट्रीय हित जपण्यासाठी मोदींना मतदान केलं पाहिजे, मात्र शेतकरी वाचवण्यासाठी म्हणून मोदी नको असं काहींचं मत आहे. ब्रेक नंतर आपण आणखी काही शेतकऱ्यांच्या आणि नागरिकांच्या समस्या जाणून घेणार आहोत. भेटूया एका छोट्याशा ब्रेक नंतर.
मोबाईल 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 अरे मोबाईल बोले तो S S mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र एस एस मोबाईल मध्येच.
मोबाईल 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 अरे मोबाईल बोले तो एस एस.
तर आपलं स्वागत आहे pancnama दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचा भाग सात मध्ये. आपण आज जळगाव नेऊर या ठिकाणी आलो आहोत. या ठिकाणी जळगाव आणि नेवरगाव दोन्ही गावचे ग्रामस्थ आहेत. आता आपण ब्रेकपूर्वी जाण्यापूर्वी जळगाव येथील जळगावच्या ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया ऐकल्या. आपण आता नेवरगावच्या ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया ऐकणार आहोत. यासह आसपासचे काही इथं ग्रामस्थ आहेत. काय सांगाल, आपण ब्रेकपूर्वी जाण्यापूर्वी संमिश्र अशा प्रतिक्रिया घेतल्या. या ठिकाणी आपण पाटोद्यात देखील होतात. काय वाटतं तुम्हाला, आपल्या मनातला खासदार कोण?
आमच्या मनातला खासदार तसं जर बघितलं गेलं तर हा दिंडोरी लोकसभा मतदारसंघ हा पूर्ण कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा मतदारसंघ आहे आणि शेतकऱ्यांनी खासदार निवडून देताना एका सुशिक्षित आणि डॉक्टर असलेल्या महिलेला खासदार कशासाठी केलं का तो खासदार शेतकऱ्यांच्या कांदा प्रश्नाविषयी, सोयाबीन असेल, टमाटे असेल, टोमॅटो उत्पादक शेतकरीसुद्धा या ठिकाणी खूप मो मोठे आहे. मागच्या वेळेस काय झालं, टोमॅटोचे भाव वाढले, त्यांनी नेपाळमधून आयात केला, सोयाबीन आयात केली, कांदा आयात केला, तेल, कापसाच्या गाठी आयात करता. मग जर तुम्ही मेक इन इंडिया म्हणता, जर मेक इन इंडियाच्या आधारावर तर जर बघितलं तुम्ही भारतातला हा शेतकरी मजबूत करण्याऐवजी फक्त शेतकऱ्याचे पाय ओढण्याचे आणि शेतकऱ्याला मातीत घालण्याचाच तुम्ही प्रयत्न केला. आणि दुसरा प्रश्न असा आहे का ते डॉक्टर असल्यामुळे आरोग्य मंत्रालय त्यांना भेटलं, आरोग्यमंत्री होत्या, मग त्यांनी आरोग्यमंत्री असताना ह्या येवला तालुक्यासाठी काय केलं? इडो जळगावमध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र आहे, ज शेजारी एरंडगावला आरोग्य केंद्र आहे. अहो इथं एक पाच रुपयाची गोळीसुद्धा शेतकऱ्यांना भेटत नाही, आरोग्याची सुविधा नाही. महिलांना डिलिव्हरीची वेळ आली, गोरगरिबाला जर डिलिव्हरी करायसाठी असलं तर एक तर प्रायव्हेट दवाखान्यामध्ये जावं लागतं किंवा येवलाला एवढं मोठं म्हैसमाळ बांधून ठेवलं आहे, तिथून महिलांना नाशिकला रेफर केलं जातं. तुम्ही जर आरोग्याच्या सुविधा देऊ शकत नाही, शेतकऱ्याच्या म प्रश्नावरती तुम्ही श भांडू शकत नाही. आणि जे ते म्हणता का, एक बघितलं मी का त्यांनी लोकसभेमध्ये सांगितलं का कांद्याविषयी भांडल्या. अरे शेतकरी निर्यात उठवा म्हणत होता, शेतकरी म्हणत होता निर्यात शुल्क हटवा. अरे ते कर,
परंतु भारती पवारांच्या हातात निर्यात उठवणं नाही, त्यांनी प्रश्न मांडले होते, हेही तुम्ही आत्ता सांगितलं. निर्यात उठवणं हे केंद्र सरकारच्या हातात असतं.
अहो भाऊ, जरी केंद्र सरकारच्या हातात निर्यात उठवणं असतं ना, त्यांनी त्याच्यासाठी भांडायला पाहिजे होतं, पण ते भांडल्या कशासाठी? नाफेडसाठी भांडल्या. आणि नाफेडमध्ये आणि एवढे करून आम्ही शेतकऱ्यांच्या वतीने त्यांना सांगितलं होतं, तुम्ही नाफेड चालू करताय ना, ठीक आहे, तुम्ही नाफेड चालू करा, पण त्या नाफेडला खरेदी ही मार्केटमध्येच करायला सांगा, म्हणजे जेणेकरून शेतकऱ्याचा दोन रुपये फायदा होईल. त्यांनी तसं न करताना व्यापाऱ्यांचेच सगळं माती मारलं आणि नाफेडमधून कार्यकर्त्यांचा, व्यापाऱ्यांचा, सगळं त्यांचाच फायदा झाला. आमचा गोरगरीब शेतकरी हा गरीब आणि गरीबच राहिला. त्याच्यामुळे आम्हाला यावेळेस यावेळेस कसं आहे माहिती आहे का, भगरे सर म्हणून मतदान नाही होणार.
मनातला खासदार कोण?
फक्त भारतीताई नको आहे, बी जे पी नको आहे, शेतकरी विरोधी सरकार नको आहे, म्हणून भर भगरे सरांना.
मात्र आपली प्रहार संघटना तर महायुतीमध्ये आहे.
जरी महायुतीमध्ये प्रहार संघटना असली तरी प्रहारने स्पष्ट सांगितलं, ज्या ज्या ठिकाणी शेतकरी हित येईल, पहिल्यांदा शेतकरी हित, नंतर पक्ष.
मात्र नंतर आपल्याला बच्चू कडूंना मंत्रिपद मिळालं तर घ्याल का?
मंत्रिपदही नको, काहीच नको, पहिल्यांदा शेतकरी हित महत्वाचं.
शेतकरी हित महत्वाचं आहे. आणि या ठिकाणी काही नेवरगावचेही शेतकरी आहेत. काय वाटतं बाबा, तुमच्या मनातला खासदार कोण? तुमच्या मनातला खासदार कोण, भारती पवार की कोणाला द्यायचं मतदान?
नाही, ते तुम्ही ठरवा.
या ठिकाणी नेवरगावचे शेतकरी, काय बाबा तुमच्या मनातला खासदार कोण, भारती पवार की भगरे सर?
भगरे सर.
काय कारण काय?
काय हे शेतीमालाविषयी या यांच्यावर आमचा राग, म्हणून आम्ही भगरे सरांनाच आम्ही मतदान करणार.
काय वाटतं यावेळेस कोणाला मतदान द्यायचं?
भगरे सरांना करणार.
तुमच्या गावात नेवरगाव हे जळगावचे गाव आहे नेवरगाव, मग कोणाला यावेळेस भारती पवारांना मतदान द्यायचं की भगरे सरांना?
भगरे सरांना.
तुम्हाला कोणाला द्यायचं बाबा मतदान यावेळेस?
भगरे सरांना.
तुम्हाला बाबा?
भगरे सर.
या ठिकाणी भगरे सरांनाच पहिली पसंती असलेली आहे. काय सांगाल यावेळेस कोणाला निवडून द्यायचं?
यावेळेस भगरे सर, कारण आमच्या शेतीचं पूर्ण वाटोळं केलं आहे ना, आम्ही भाजपला मुळीच मतदान करणार नाही, भगरे सरांनाच मतदान करणार.
बाबा कोणाला निवडून द्यायचं, मोदीला निवडून द्यायचं की राहुल गांधीला?
अरे कोणाला निवडून दिलं तर आमचा काहीच फायदा नाही. शेवटी द्यावा लागेल कोणाला तरी. आमचं मतदान आहे फक्त त्यांना चोऱ्या कराय करता प्रमाणपत्र आहे, दुसरं काही नाही.
यावेळेस मतदान करणार ना पण?
आमचं हे प्रमाणपत्र आहे, त्यांना खुशाल उघड्या चोऱ्या करायच्या.
मतदान मतदानाला जाल ना पण यावेळेस?
हा, मतदान.
काय वाटतं कोणाला निवडून दिलं पाहिजे?
भगरे सरांना.
कोणाला निवडून दिलं पाहिजे? काय कारण भगरे सरांना निवडून देण्याचं?
आता ते नवीन उमेदवार आहे, त्याच्यामुळे त्यांना निवडून देणं गरजेचं आहे.
नवीन उमेदवार आहे, मात्र जर केंद्रात मोदींची सत्ता आली तर भगरे सर काय करणार?
ठीक आहे, आता तेच त्यांची सत्ता आली तर ते काय करणार, जेवढं आहे त्यांच्या हातात ते करतील, बाकी दुसरं काय.
या ठिकाणी अनेक नागरिकांच्या समस्या आहेत. काहींचं असं म्हणणं आहे की भगरेंना भगरे सरांना निवडून दिलं पाहिजे, काही म्हणता मोदींना निवडून दिलं पाहिजे. आपण आणखी काही प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. काय वाटतं सर, कोणाला निवडून दिलं पाहिजे, भारती पवारांना की भगरे सरांना? तुमच्या मनातला खासदार कोण?
आता खासदार अजून किती दिवस मतदानाला?
सात ते आठ दहा दिवस राहिले.
सात आठ दिवस प्रचार चालू आहे अजून, आणि त्या प्रचारामध्ये कोणते मुद्दे पुढे येतात याला फार महत्त्व आहे. आणि ग्रामीण भाग म्हटलं तर शेतकरी जीवन इथं शेतीवरच अवलंबून आहे. जवळजवळ साठ सत्तर टक्के लोक शेतीवर अवलंबून आहे. आणि हा इथला महत्त्वाचा प्रश्न म्हणजे कांदा भावाचा, इतर धान्याचा एम एस पी वगैरे जे आहे ना ते सुद्धा हे ह्या भाव बांधून दिले पाहिजे. आणि हे कोणतंही सरकार जर समजा शेतीच्या बाबतीत जर विरोधात असेल तर त्याचा विचार केला जाणार नाही. आणि जर समजा कोणतंही सरकार असू द्या, जन सामान्य जनतेला काही गरज नाही, कोणता पक्ष कोणतं काय, जे शेतीसाठी ग्रामीण भागामध्ये शेतीसाठीच काहीतरी त्यांनी जर आश्वासनं देऊन किंवा त्याच्याबद्दल क कृती करून जर शेतकऱ्यांचं जर कल्याण केलं तर शेतकरी कोणत्याही पक्षापाठीमागं उभं तो तोच त्याला मत त्याला मत.
शेतकरी हितासाठी जो पक्ष निर्णय घेईल त्याला तुम्ही निवडून द्या. शेतकरी हितासाठी जो पक्ष निर निर्णय घेईल त्याला आम्ही निवडून देणार आहोत. काय सांगाल, तुमच्या गावात काहींची प्रतिक्रिया भारती पवारांबद्दल चांगली आहे, काहींची भगरेंबद्दल चांगली आहे. केंद्रात असं सांगितलं जात आहे की मोदींची सत्ता येऊ शकते, जर भगरेंना निवडून दिलं तर ते काही करू शकणार नाही. मात्र तुमच्या मनातला खासदार कोण?
नाही, भगरेंचा तर तो विषय पुढचा राहील, पण आजचा जो विषय होता दहा वर्षापासून बी जे पीचा खासदार आहे, इथं सगळा शेतकरी वर्ग आहे. शेतकऱ्यांचं मुख्य पीक कांदा, सोयाबीन, दूध या तिन्हींना भाव नाही. आणि ज्या ज्या वेळेस निर्यातबंदी होती त्यावेळेस भारती पवार म्हणतात मी जाऊन दिल्लीला बोलेल, पियुष गोयलशी बोलेल. आठ आठ दिवस पियुष गोयल गोयलशी भेट होत नाही, अमित शहांशी भेट होत नाही, मग त्या खासदार काय कामाच्या? जर तुम्ही त्या स संसदेत तुम्ही या दिंडोरी मतदारसंघाचं मुख्य पीक कांदा यांचं नेतृत्व करतात तर मग त्या प्रश्नावर तुम्ही का बोलत नाही? जर तुमचे वैयक्तिक काही प्रश्न असेल तर तुम्ही रात्रीतून जाऊन भेटतात, तुम्हाला रात्रीतून त्यांची भेट होती, मग कांदा प्रश्नावर त्यांची क त्यांच्यासाठी तुम्हाला वेळ का भेटत नाही? मग हे जे आपलं आहेत म्हणजे शेतकरी फसवायचं कारण काम यांनी पाच वर्ष केलं आणि या अकार्यक्षम खासदार आहेत, तर याला आम्ही दुसरा पर्याय शोधलेला आहेत शेतकऱ्यांनी.
काय सांगाल तुमच्या मनातला खासदार कोण?
भगरे सर.
तुमच्या मनात काय वाटतं? पुन्हा तुमच्याकडे येतो, तुमच्या मनातला खासदार कोण?
माझ्या मनातला खासदार मी मगाशी सांगितलं भारतीताई पवार आहे. त्याला कारण असं आहे, तीनशे सत्तर आणि राम मंदिरसारखे विषय हे ब भारतीय जनता पार्टीने दिलेल्या आश्वासनाप्रमाणे पूर्ण केलेले आणि त्याप्रमाणेच येणाऱ्या काळामध्ये सुद्धा पुढले मुद्दे जे असतील ते सुद्धा क- मोदी आल्यानंतर ते कारणीक लागणार. त्याच्यासाठी आपल्याला न नवीन हितासाठी मोदी सरकार हे निवडून देणं खूप गरजेचं आहे.
काय वाटतं माऊली, तुम्ही कोणाला निवडून दिलं पाहिजे बाबा? भास्कर भगरेंना, भारती पवारांना? बोला बोला, काय तुमचं तुमचं मत मांडा, कोण तुमच्या मनातला खासदार? तुमच्या मनातला खासदार
बोललो ना.
बोला. तुमचा तुमचा मगाशी एक मुद्दा राहिला आहे की तुमच्या मनातला खासदार कोण, तुम्हाला काही बोलायचं होतं सांगा तुमच्या मनात.
तर
या देशाला स्वातंत्र्य मिळायला पंच्याहत्तर वर्ष झाले. अमृत महोत्सव आपण धुमधडाक्यात साजरा केला, पण ब्रिटिशांची धोरणं मात्र बाजूला गेली नाही. ब्रिटिशांना या देशाची लूट करायची होती. हा देश कृषीप्रधान आहे. इथं नेहरूंनी सुरुवातीला भांडवलशाही अर्थव्यवस्था स्वीकारली, पाच दहा वर्षाकरता, एखाद्या पंचवार्षिक करता, बरोबर आहे. परंतु लोखंड, पोलाद, प्लास्टिक, रबर आणि त्याचं भंगार, त्या भंगारावर प्रक्रिया उद्योग आहे या देशात, पण शेतीमालावर प्रक्रिया उद्योग नाही. आशिया खंडातली लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समिती, दोन नंबरची बाजार समिती लासलगाव आहे. लासलगावच्या परिसरात शेतीमालावर प्रक्रिया उद्योगाचं विशेष आर्थिक क्षेत्र स्थापित झालं पाहिजे. पिंपळगाव बसवंत बाजार समिती आहे, त्या बाजार समितीच्या कार्यक्षेत्रामध्ये शेतीमालावर प्रक्रिया उद्योगाचं विशेष आर्थिक क्षेत्र स्थापन झालं पाहिजे. शेतीमालावर प्रक्रिया उद्योग आले पाहिजे, जेणेकरून स्पर्धा तयार होईल व्यापारी आणि उद्योजकांमध्ये आणि शेतीमालाला भाव मिळेल. तेव्हा सरकारनं, मोदीचं सरकार असो का येणारं कोणतंही सरकार असो, त्यांनी पहिल्यांदा शेतीमालावर प्रक्रिया उद्योगाला विशेष प्राधान्य दिले पाहिजे. आणि जे नार पार काय असतील, ज्या वळण योजना आहे त्या शासनानं तातडीनं लक्ष घालून पूर्ण करून आणि शेतीमाल सिंचनासाठी मुबलक पाणी उपलब्ध झालं पाहिजे. नाशिक जिल्ह्यात सतरा धरणे, धरणं उशाला कोरड घशाला, त्या धरणं सत्तर टक्के गाळानं भरलेले आहे. आतापर्यंत एकाही लोकप्रतिनिधीनं गाळ काढावा म्हणून संसदेत पाठपुरावा केला नाही किंवा निधी मंजूर दे केला नाही त्याच्यासाठी. आणि ह्या नाकारत्या असे जर नाकारते लोक असतील तर ई व्ही एममध्ये जे लोक मतदानच करायचं टाळतात, ई व्ही एममध्ये नोटा हे ऑप्शन आहे, एकही लायक नाही. सरळ ज्याला मतदानच करायचं नाही त्यांनी कमीत कमी एवढं करा का नोटाच्या पुढचं बटन दाबा.
जर कोणालाही पसंती द्यायची नाही तर मतदानाला जा, मात्र नोटाचं बटन दाबा हे काकांनी सांगितलेलं आहे. काय वाटतं तुम्हाला, तुमच्या मनातला खासदार कोण?
यांनी जे मत मांडलं त्या मताला आत्ता जे यांनी जे मतं मांडले ना ते मतं एकदम योग्य आहे आणि त्या पद्धतीने येणाऱ्या कुठलाही खासदार असो तशी प्रक्रिया त्यांनी राबवली पाहिजे.
हां बोला,
आत्ता यांनी जस्ट जे आमचे नागरिक आहे त्यांनी जे मत मांडलं त्या मताशी मी सहमत आहे. कुठल्याही प्रकारचं सरकार येवो कोणी येवो.
काय वाटतं तुझ्या मनातला खासदार?
माझ्या मनातला खासदार भगरे गुरुजी, कारण जो मतदारसंघ आहे आपला हा कृषीचा आहे. म्हणजे जो समजा त्यामध्ये भारतीताई बोलल्या का म्हणजे जे जनतेचा पण खाण्याचा पण विचार करावा लागतो, तर ते खाण्याचा विचार करण्याचे तिकडं पण खासदार आहेत, ते त्यांची त्यांची बाजू लावून धरू शकता. आपण लोकांनी आपल्याला कशासाठी निवडून दिलं, कोणत्या मतदारसंघात निवडून गेलं, जे त्या त्या खासदारांनी जशी त्याची बाजू मांडली पाहिजे.
ज्या त्या मतदारसंघातल्या खासदाराने त्यांची बाजू मांडलेली पाहिजे. आपण जळगाव नेऊर या ठिकाणी अनेक प्रतिक्रिया बघितल्या, यामध्ये राष्ट्रीय विचारसरणी असेल किंवा राम मंदिराचा मुद्दा असेल यासाठी मोदी सरकार हे गरजेचं आहे असं काहींचं मत आहे. मात्र शेतकऱ्यांचे प्रखर प्रश्न आहेत म्हणून भगरे सरांना निवडून दिलं पाहिजे. मात्र येत्या वीस तारखेला जनता कोणाच्या पारड्यात आपलं मतदान टाकणार हे आपल्याला चार जून रोजी समजणारच आहे. मात्र आता पुढील पंचनामा कुठल्या गावात घ्यायचा हे आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. आणि मतदान येत्या वीस तारखेला आहे. आपल्या मतदानाचा हक्क, भले तुम्ही भारती पवारांना मतदान करा किंवा भगरे सरांना मतदान करा किंवा मालती थाविलांना मतदान करा किंवा नोटा बटन दाबा, मात्र मतदानाचा हक्क जरूर बजवा. येत्या वीस तारखेला आपलं कामधाम सोडून मतदानाचा राष्ट्रीय हक्क बजवा, आपला राष्ट्रीय सण साजरा करा आणि आवर्जून मतदान करा. हे एस के नाईनच्या माध्यमातून आपल्याला आव्हान करण्यात येत आहे. कॅमेरामॅन मुन्ना शेखसह जळगाव नेऊर येथून सुदर्शन खिल्लारे, येवला.
मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, नऊशे सोळा हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण.
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.
मास्टर नितीन टेलर यांचे नितीन साडीज आणि पैठणी घेऊन आले आहे नवीन दालन. फॅन्सी साडी, डिझायनर साडी, बनारसी शालू, येवला पैठणी, दुल्हन साडी, घागरा आणि लग्न बस्त्याची खास व्यवस्था. ठिकाण बुरुड गल्ली, दर्डे कॉम्प्लेक्स शेजारी, येवला.